नद्यांच्या पर्यावरणीय समतोलासाठी राज्य शासनाने नैसर्गिक वाळूला पर्याय म्हणून कृत्रिम वाळू अर्थात एम सँडचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. जिल्हा प्रशासनानं कृत्रिम वाळूचे उत्पादन वाढवण्यासाठी पुढाकार घेतला जात असून कृत्रिम वाळू उद्योगाचा विकास होण्यास मदत होईल, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी केलं. यावेळी जिल्हाधिकारी म्हणाले की कृत्रिम वाळू धोरणाचे मुख्य उद्दिष्ट नैसर्गिक वाळूवरील अवलंबन कमी करणे, पर्यावरणाचे संवर्धन करणे आणि बांधकाम क्षेत्राला योग्य दरात दर्जेदार वाळू उपलब्ध करून देणे आहे. त्यामुळं अधिकाधिक खाणपट्टाधारकांनी यामध्ये सहभागी व्हावं, असं आवाहन त्यांनी केलं. कृत्रिम वाळूचे उत्पादन करणाऱ्या पहिल्या 50 उद्योजकांना जिल्हा प्रशासनाकडून सवलती देण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्ह्यातील खाणपट्टाधारक, संबंधित यंत्रणाचे अधिकारी, कर्मचारी आदी यावेळी उपस्थित होते.